मी धनाजी देशमुख.
बहिणीच्या पाठीवर हात घातल्यागत आलास.
बहीण नसली तरी ती एक बाई आहे. तिच्या अंगावर हात टाकणं तुमच्यासारख्याला शोभत नाही. असल्या करणीनं गावाची आबरू घालवशीला.
इथं गावाचा काय संबंध?
हे गड गावाचं आहे, तुमचं नाही. गाड्याच्या शर्यतीत औंधा जितलं म्हणून हे इथं राहिले. मोरल्या सालाला जो जितल त्याच्याकडे जाय पाहिजे.
अरे कोण हाय मायचा पोत? हा जो पाटलाच्या गाडी मोर गाडी टाकून शर्यत जिकल त्याची माय अजून.
ती व्याली आहे पाटील, आणि त्यो मायचा पूत तुमच्या पुढ्यात उभा आहे.
धनाजी, हरलास तर पाटलाच्या पायाचं तीरथ प्यावा लागल गावामोर बायको सकट. चालेल का
तशी येळ येऊ देणार नाही पाटील मी.
असं? मग दे हातावर हात.
घ्या.